रिओ the Janeiro इथं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल ब्रिक्स समूहातल्या देशांच्या वित्तमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा केली. दरम्यान ब्रिक्स समूहाच्या वित्तमंत्र्यांनी संयुक्तपणे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीतल्या सुधारणांची मागणी केली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
बाबा, इतकं जास्त?
अरे जास्त ही या कुटुंबाची ओळख आहे.
अरे जास्त रे जास्त, जास्तीचा ढंग.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. का गोणी डीएपी अजून?
संपूर्ण डीएपी झाडांपर्यंत पोहोचतं का एका वेळेस? परिणाम अपूर्ण पोषण. म्हणूनच ग्रोमोर नॅनो डीएपी. जास्त नाही, पण योग्य डीएपी पोषण. आता डीएपी ची पोती करा कमी आणि द्या ग्रोमोर नॅनो डीएपी ची चमक भारी. ग्रोमोर नॅनो डीएपी, जास्त नाही पण योग्य पोषण.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली विकसित महाराष्ट्र 2047 साठी राज्य शासनाने राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. शेती, शिक्षण यासह विविध 16 क्षेत्रांवर.